या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. महापालिका निवडणुकीनंतर मीरा भाईंदर महापालिकेमध्ये गेल्या काही दिवसांपासून मराठी एकीकरण समितीनं महापौर हा मराठी व्हावा अशी मागणी केली होती. जर मराठी महापौर दिला नाही तर उग्र आंदोलन करू असं ठणकावून सरकारला सांगण्यात आलं होतं. त्यानंतर नरेंद्र मेहतांच्या वहिनी यांना दुसऱ्यांदा महापौर बनवण्यात येणार आहे, तर उपमहापौर म्हणून ध्रुव किशोर पाटील यांचं नाव फायनल झालं आहे असं म्हटलं जात आहे. यामुळे मीरा भाईंदर महापालिकेत पुन्हा एकदा गुजराती महापौर होणार असल्याची शक्यता वर्तवण्यात येते. सत्ताधारी भाजपकडून महापौर आणि उपमहापौर पदासाठी नावं जाहीर करण्यात आली. भाजपचे आमदार नरेंद्र मेहता यांच्या वहिनी डिंपल मेहता यांची महापौरपदी तर ध्रुवकिशोर पाटील यांची उपमहापौरपदी नियुक्ती झाल्याची माहिती नरेंद्र मेहता यांनी दिली. तसंच डिंपल मेहता आणि ध्रुवकिशोर पाटील यांनी देखील आपले उमेदवारी अर्ज अधिकृतपणे दाखल केलेत. मात्र या विरोधातच आता मराठी महापौर व्हावा यासाठी मराठी एकीकरण समितीनं उग्र आंदोलन छेडण्याचा इशारा केला. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन या उद्या 2026-2027 या आर्थिक वर्षाचा अर्थसंकल्प जाहीर करतील. या केंद्रीय अर्थसंकल्पामध्ये प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेची रक्कम यंदाच्या अर्थसंकल्पामध्ये वाढवणार का याकडे शेतकऱ्यांचं लक्ष लागलंय. तर आयकरामध्ये सवलत वाढवणार का कमी होणार हा देखील नोकरदारांसाठी महत्वाचा विषय ठरणार आहे. वाढती महागाई आणि शेतीचा वाढता खर्च यामुळे भारतामध्ये शेतकऱ्यांचं लक्ष केंद्रीय अर्थसंकल्पाकडे विशेष करून असेल. प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेच्या हप्त्याकडे वाढ होणार का याकडे शेतकऱ्यांचं त्यामुळे लक्ष लागलंय आणि म्हणूनच निर्मला सीतारामन उद्या काय घोषणा जाहीर करतायत याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावरील पालघरच्या कुप्रसिद्ध अशा मेंढून खिंडीमध्ये राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणानं वेग मर्यादा वाढवण्याचा निर्णय घेतल्यानं खळबळ उडाली आहे. अपघात प्रवण म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या घाट रस्त्यावर हलक्या वाहनांसाठी 100 किलोमीटर प्रति तास तर जड वाहनांसाठी 80 किलोमीटर प्रति तास वेग मर्यादेचे फलक सुद्धा लावण्यात आले. अरुंद रस्ता, तीव्र उतार आणि नागमोडी वळणं असल्यामुळे या खिंडीमध्ये वेग मर्यादा वाढवण्याचा निर्णय म्हणजेच वाहन चालकांच्या जीवाशी खेळ असल्याची तीव्र भावना नागरिकांकडून व्यक्त करण्यात येते. पालघरच्या मेंढवण परिसरामध्ये मोठ्या प्रमाणावर अपघात घडत असतानाही वेग मर्यादा कमी करण्याऐवजी ती वाढवण्यात आल्यानं अधिक अपघात होण्याची शक्यता व्यक्त केली जाते. आकडेवारीनुसार गेल्या वर्षामध्ये याच मेंढवण खिंडीत सुमारे 45 अपघात झाले आणि त्यामध्ये 49 जणांचा मृत्यू झालेला आहे. अशा परिस्थितीमध्ये वेगमर्यादा कमी करण्याची गरज असताना महामार्ग प्राधिकरणाकडून वेग मर्यादा वाढवण्याचा निर्णय नेमका कोणत्या किंवा कोणाच्या सुरक्षिततेसाठी घेण्यात आला असा सवाल उपस्थित केला जातोय. या मार्गावर सातत्यानं होणाऱ्या अपघातांमुळे अनेक वाहनांचं नुकसान होत असून काहींना आपला जीवही गमावा लागतोय. सुरक्षेऐवजी वेग मर्यादा वाढवल्यानं भविष्यात अपघातांची संख्या वाढवण्याची भीती सुद्धा व्यक्त केली जाते. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. गोंदियाच्या खुर्शीपार ग्रामपंचायतीमध्ये सरपंच पदाची दाणादाण झालेली आहे. 100% मतविरोधात पडल्यानं सरपंच हेमलता चव्हाण यांना पदावरूनच पाय उतार व्हावं लागलंय अशी माहिती मिळते. भ्रष्टाचार आणि मनमानी कारभाराविरोधात गावकऱ्यांनी चोख प्रतिउत्तर दिलंय. एकही मत सरपंचाच्या बाजूने न पडल्यानं त्यांचा जनाधार पूर्णपणे संपुष्टात आल्याचे यामुळे स्पष्ट झालंय आणि सरपंचांकडून करण्यात आलेले जातीय भेदभावाचे आरोप मतदारांनी साफ फेटाळून लावले. या दरम्यान काही ग्रामस्थांनी गंभीर आरोप केले. सरपंच आणि त्यांच्या पतीकडून धमक्या देण्यात आल्याचा आरोप सुद्धा गावकऱ्यांनी केलाय. तक्रार दिल्यास कारवाई करण्याची धमकी देण्यात येत होती असंही ग्रामस्थांनी सांगितलंय आणि या आरोपांवर सरपंच हेमलता चव्हाण यांनी मात्र खुलासा केलाय की गावकऱ्यांच्या सहकार्यानं वर्गणी जमा करून I love Krushipar असा बोर्ड उभारण्यात आल्याचं त्यांनी सांगितलंय. तर कोणाकडूनही जबरदस्तीनं पैसे घेतले नाही, तर ती देणगी स्वरूपात होती असा दावाही त्यांनी केलेला आहे. ज्या जागेवर हा बोर्ड उभारण्यात आला ती जागा सरकारी असल्यानं, योग्य असल्यानं तिथे गार्डन तयार करण्यात आल्याचं सरपंचांनी स्पष्ट केलं आणि या कामाला काही कार्यकर्त्यांचा विरोध होता आणि त्यामुळेच आपल्यावर खोटे आरोप करण्यात आल्याची माहिती सुद्धा त्यांनी दिली. मात्र ग्रामस्थांच्या एकमुखी विरोधामुळे अखेर सरपंच पदावरून त्यांना पायउतार होण्याची वेळ आली आहे. नाशिकमधील अंबड परिसरामध्ये दहशत निर्माण करणारी एक खळबळजनक घटना पुन्हा एकदा समोर आली आहे. सराईत गुन्हेगार हर्षल पाटणकर आणि त्यांच्या टोळीतील एकावर गोळीबार केल्याचा गंभीर संशय व्यक्त करण्यात आलाय. अंबडमधील शिवाजी चौक लेखानगर परिसरामध्ये गुरुवारी मध्यरात्री हा प्रकार घडलाय. तुषार कापसे कारागृहातून सुटल्याच्या संशयावरून पाटकर टोळी त्याचा शोध घेत परिसरात आली होती. यावेळेस कापसे मिळाला नाही म्हणून टोळीनं त्याच्या भाच्यावर गोळीबार केल्याचा आरोप आहे. या घटनेमध्ये 2 राऊंड हवेत फायर करण्यात आल्याची माहिती असून रस्त्यावर उभ्या असलेल्या वाहनांची तोडफोडही करण्यात आली आहे. घटनेनंतर संपूर्ण अंबड परिसरात भीतीचं वातावरण पसरलंय. या प्रकरणी सुनील जाधव यांनी अंबड पोलीस ठाण्यामध्ये याविरोधात तक्रार दाखल केली असून पोलिसांनी तत्काळ कारवाई करत 2 संशयितांना अटक केली आहे. मुख्य आरोपी हर्षल पाटणकर आणि त्याचे साथीदार फरार असून त्यांचा शोध सुरू असल्याची माहिती पोलिसांनी दिली. माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क.